हाय एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत काळ्या वालाची भाजी. तर कशी करायची आणि त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूयात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर 250 ग्रॅम मी इथे काळे वाल घेतलेले आहे. कडधान्यातील काळे वाल आहेत ते याला मी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवलं होतं आणि छान असे ते सकाळी बघा फुगले गेलेले आहेत आणि छान भिजले गेलेले आहेत. तर आता आपण याला शिजवून घेऊयात. तर हे काळे वाल आपण एका कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि ते बुडतील इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याच्या आपल्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर आपल्याकडं आता ओल्या काळ्या वालाचा सीझन नाही आहे शेंगांचा, तर म्हणून मी इथं साठवणीतील कडधान्यातील वाल घेतले आहेत. तर मसाल्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे मी. तर आता खोबरं आणि आलं लसूण आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यात काढून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता एक कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि आता या तेलावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. यासोबतच आपल्याला काही कढीपत्त्याची पानं देखील यामध्ये ॲड करायची आहे आणि याला छान आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा आपला थोडासा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. काळे वाल याला बऱ्याच ठिकाणी काळा घेवडा देखील म्हटलं जातं. तर तुमच्या भागामध्ये ह्याला काय म्हणतात? आमच्या भागात तर ह्याला काळा वालच म्हणतात. तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात, काळा घेवडा की काळा वाल किंवा अजून काही. तर बघा आपला कांदा छान परतले गेलेला आहे. तर आता कांदा आपला लाल झालेला आहे. तर यामध्ये आपण जे आलं लसूण खोबऱ्याचं वाटण तयार केलं होतं ते टाकून घेतलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिट या तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर ॲड केली. पुन्हा एकदा याला 2 ते 3 मिनिटभर परतून घ्यायचं आहे तेलावरती. आता हा मसाला आपल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच हा मसाला 2 ते 3 मिनिटभर अजून याला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता छान असं मसाल्याने तेल सोडलं आहे. तर आता या स्टेजवरती आपण यामध्ये अर्धा चमचा धना पावडर ॲड केली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं लाल तिखट ॲड करायचं आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही ते लाल तिखट ॲड करू शकता. तर त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर बघा मसाला आपला तयार झाला आहे. तर आपण बघूयात वाल शिजली किती आपले ते बघूयात, चेक करूयात. तर बघा वाल आपले छान असे शिजले गेलेले आहे. बघा खूप छान असे मऊसूत शिजले गेलेले आहे. तर याला आता काही मॅश करायची गरज नाही आहे. तर आता तयार मसाल्यामध्ये आपण हे वाल ॲड करूयात. तर छान आता 1 मिनिट ह्या वालाला ह्या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये भाजी घट्ट होण्यासाठी एक्स्ट्रा काही ॲड करायची गरज नाही. वाल छान शिजल्या गेल्यामुळे त्याचा रस्सा देखील छान असा घट्ट झालेला आहे, त्यामुळे भाजी देखील घट्ट होणार. तर यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला किती रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा. तर साधारण मी 1 ते 1.5 ग्लास यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. तर बघा छान आता पाणी ॲड करून झाल्यावरती याची 1-2 मिनिट याला उकळून घ्यायचं आहे. तर छान उकळी आलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तर तयार आहे आपली काळ्या वालाची भाजी. तर सगळी संपूर्ण भाजीची प्रोसेस होण्यासाठी मला 20 ते 25 मिनिट लागले आहेत. तर छान असा घरभऱ्या भाजीचा छान वास सुटला गेलेला आहे. खूप छान भाजी झालेली आहे. तुम्ही याचं कलर अँड टेक्स्चर बघू शकता. जेवढी दिसायला सुंदर दिसते ना त्याच्यापेक्षाही खायला अप्रतिम लागते. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील ही रेसिपी करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. खूप छान असं ऑप्शन आहे भाजीसाठी. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली आणि आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर तयार भाजी मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील ही रेसिपी याच पद्धतीने करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. आणि फ्रेंड्स, तुम्ही ही रेसिपी तुमचा वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. आणि भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.